हे आता मोजके प्रश्न आहेत.
हां.
तर आता जे नागपूरमध्ये दोन आंदोलनं झाले, एक पहिलं आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां स्मारक समितीचं, तर त्याला आतापर्यंत न्याय मिळाला नाही.
हां. हां. नाही.
आणि दुसरं एक आंदोलन दीक्षाभूमीला म्हणजे काही RSSचे लोक येऊन गड्डा करत आहेत आणि ते लोकांची तारांबळ होत आहे.
हां. हां. हं.
तर या आंदोलनापासून काय निष्पन्न होतं की काय करायला पाहिजे जनतेने?
हां, जनतेने जनतेने त्या सरकारवर विश्वास ठेवायला नाही पाहिजे.
तर आणि हां, हां.
त्यांनी जे 20 सप्टेंबरची तारीख दिली, म्हणजे 20 सप्टेंबर म्हणजे आपला ऑगस्ट महिना पूर्ण गेला आणि त्याच्यानंतर पुन्हा म्हणजे 1.75 महिन्याचा पिरियड त्यांनी दिला.
हां, हां. हां, हां. दिला.
याचा अर्थ काय आहे?
हं.
पुढे काय आता 15 दिवसात ते करतील याची काय गॅरंटी?
काही गॅरंटी नाही म्हणजे.
म्हणून त्यांना मुळातच इथे कार्यक्रम आपला होऊ देवायचा नाही आहे.
हं.
कारण त्यांनी एक भीमा कोरेगावचा 1 जानेवारी 2018चा कार्यक्रम होऊ दिला नाही, त्या तिथे दंगल घडवून आणली.
नाही होऊ दिला. हं.
इथे त्यांचा विचार तसाच दिसून राहिलेला आहे.
हं.
म्हणून आपल्या लोकांनी <clears throat> त्या शासनावर, देवेंद्र फडणवीसवर असो की आणखी कोणावर ते विश्वास ठेवू नये.
हां. हं.
पुन्हा जन आंदोलन उभं करून आपल्या लोकांनी वर्गणी काढून JCB भाड्याने घेऊन ते आपण बुजवायला पाहिजे, त्याच्या भरोश्यावर राहू नये असं मला वाटते.
हं. नाही, बरोबर आहे. सरकारचं म्हणजे आवतण म्हणजे लबाडा घरचं आवतण आहे.
नाही नाही, त्याचं काय लबाडाचा अवतार खाल्ल्याशिवाय खरं नाही.
खरं आहे. आणि
आणि देवेंद्र फडणवीस हा लुचाट माणूस आहे.
आणि पण एवढं असूनही सुद्धा स्मारक समितीची लोकं त्यांनाच का बोलवतात RSSच्या लोकांना जे वैरी आहेत?
हं? हं. हं. नाही नाही नाही, कसं आहे, आतापर्यंत जेवढा काही मलिदा खाता आला तर त्यांच्या माध्यमातून यांनी खाल्ला आणि त्यांनी यांना सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे काय झालं की यांच्या माध्यमामधून RSSचे लोक आपल्या दीक्षाभूमीमध्ये घुसले यांच्या माध्यमातून.
हां, हां. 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 हां, हां. बरोबर आहे. हं. हं. यासाठी म्हणजे
हां, म्हणून हे स्मारक समिती रद्द केली पाहिजे, स्मारक समितीच्या या लोकांना हाकलून दिलं पाहिजे.
हं. हां.
आणि यावेळेला येणारी जी काय आपल्या दीक्षाभूमीचा सोहळा होणार आहे हा भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या अधीनस्थ हा व्हायला पाहिजे.
हां. हां.
आणि आपल्या लोकांनी शासनावरती आणि या प्रशासनावरती विश्वास ठेवून जमत नाही, त्याच्यावर विश्वास ठेवू नये. पुन्हा जन आंदोलन उभं करावं आणि ती जागा आपण समतल करावी, आपण ते जागा बुजवून टाकावी खड्डे, असं मला वाटते.
हां. हां. बरोबर आहे.